प्रयागराज इथं कुंभमेळ्यादरम्यान काल मध्यरात्री अमृत स्नानाच्या घाईत प्रचंड गर्दीत भाविकांनी बॅरिकेड्स तोडल्यामुळे झालेल्या दुर्घटनेत तीस जणांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती कुंभमेळ्याचे पोलीस उपमहानिरीक्षक वैभव कृष्णा यांनी दिली आहे. या दुर्घटनेत नव्वद जण जखमी झाले असून जखमींवर उपचार सुरू असल्याचं त्यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. मृतांपैकी पंचवीस जणांची ओळख पटली आहे, असंही ते म्हणाले. काल मध्यरात्री एक ते दोनच्या दरम्यान गर्दीमुळे ही चेंगराचेंगरी झाल्याचं त्यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त करत मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांचा मदत निधी जाहीर केला आहे. या घटनेची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं न्यायालयीन समिती स्थापन केली जाईल, असं आदित्यनाथ यांनी सांगितलं.
मृतक के परिजनों के प्रति हम प्रदेश सरकार की तरफ से, जिन्होंने इस हादसे में अपने परिवार के सदस्यों को खोया है, वहां पर मेला प्राधिकरण के पास वो पूरी सूची है, उन लोगों ने उसको वहां पे जारी भी किया है। मैं उन सब के प्रति अपनी संवेदना भी व्यक्त करता हूं और परिवारजनों को हम प्रदेश सरकार की तरफ से पच्चीस पच्चीस लाख रुपए की आर्थिक सहायता की घोषणा भी कर रहे हैं। और न्यायिक आयोग इस पूरे मामले को देख करके एक समय सीमा के अंदर राज्य सरकार को अपनी रिपोर्ट देगा और इसमें आने वाले समय में या आने वाले स्नान के लिए भी हम और अच्छ, कैसे व्यवस्था को और सुदृढ़ किया जा सकता है, इसके बारे में भी कल मुख्य सचिव और डी जी पी स्वयं एक बार प्रयागराज जाकर के उन सभी मुद्दों को देखेंगे।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संदर्भात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून माहिती घेतली आणि तातडीनं मदत करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान आखाडा परिषदेनं जनहिताला प्राधान्य देत भाविकांच्या गर्दीचे लोट कमी झाल्यानंतरच अमृतस्नान करण्याचा निर्णय घेतला होता, तरी काही आखाड्यांनी प्रतिकात्मक स्नान करण्याचा निर्णय घेतला होता. मौनी अमावस्येनिमित्त आजच्या दिवसात सात कोटींपेक्षा अधिक भाविकांनी महाकुंभमेळ्यात अमृत स्नान केलं. आतापर्यंत कुंभमेळ्यात सुमारे वीस कोटी भाविकांनी श्रद्धा स्नान केलं आहे. आजची गर्दी लक्षात घेऊन आखाडा परिषदेनं जनहिताला प्राधान्य देत भाविकांच्या गर्दीचे लोट कमी झाल्यानंतरच अमृतस्नान करण्याचा, तर काही आखाड्यांनी प्रतिकात्मक स्नान करण्याचा निर्णय घेतला होता.